सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण खूप महत्त्वाचा असा एक उपाय पाहणार आहोत. तंत्रमंत्रशास्त्रातील एक असा प्रयोग, एक असा अचूक उपाय की जो आपल्या धन, वैभव आणि पैशांमध्ये प्रचंड वाढ करतो, असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मी स्वतःकडे आकर्षित करतात. या वस्तूंचा जर योग्य वापर केला तर आपल्या घरात धनलक्ष्मी सर्व काही सातत्याने वाढतच राहते, तिच्यात कधीच कमतरता येत नाही. आज अशाच वस्तूंबद्दल आपण काहीतरी माहिती करून घेऊया. प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे अशी वस्तू मी तुम्हाला आज सांगणार आहे. कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत बनवते किंवा ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआपच खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा धंदा असेल किंवा व्यवसाय असेल, कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर त्या क्षेत्रात पैशांची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा आपल्याला वापर करायचा आहे. जी मी वस्तू सांगते व्यवस्थितपणे ऐकून घ्या. श्रीमंतांकडे ह्या वस्तूचा सर्रासपणे वापर केला जातो आणि म्हणूनच कदाचित की काय ह्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीच आटत नाही. कितीही मोठे संकट येऊ द्या, त्याचा धंदा किंवा उद्योग जे पण काही आहे ते तोट्यात जाऊ द्या, परंतु पुन्हा ते नव्याने उभे राहतात. कदाचित याचं कारण हीच वस्तू असेल जी मी तुम्हाला पुढील व्हिडिओत सांगणार आहे. तुम्ही व्यवस्थितपणे ऐकून घ्या. ही वस्तू आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये असते. वेलची नाही आणि नाहीतर तुम्ही लगेच बॅग जाल. वेलची नाही, वेगळा एक असा पदार्थ आहे. आपली संपत्ती, सोनं नाणं जिथे आपण ठेवतो तिथे किंवा आपण जिथे नोटांचे बंडल ठेवतो अशा ठिकाणी आपण ही वस्तू, एक चांदीची आपल्याला डब्बी घ्यायची आहे. आणि बघा, ही जी डब्बी आहे ही सोनाराकडे मिळते, काही थोड्याशाच पैशामध्ये, अगदी छोटीशी घेतली तरीही चालेल. आता चांदीचीच का दुसरी का नाही, तर चांदी हा धातू शुक्रप्रधान आहे आणि शुक्र मजबूत करणार आहे आणि म्हणूनच आपल्याला छोटीशी चांदीचीच डब्बी घ्यायची आहे. फक्त 5 मगजबिया, हा ह्याच मगजबिया ज्या आपल्या किराणा दुकानात आपल्याला मिळतात, आपल्या घरात सुद्धा असतात, ह्या मगजबिया घ्यायच्या आहेत. आणि ह्या मगजबिया आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह तर मजबूत बनवतोच, त्यामुळे आपल्याला ह्या मगजबिया घ्यायच्या आहेत. अशा 5 किंवा 7 घेतल्या तरीही चालतील आणि चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती थोडंसं हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर धूप लावून ओवाळून घ्यायचे आहे. आणि ही चांदीची डब्बी आपण आपल्या तिजोरीत ठेवा, पैशांच्या ठिकाणी ठेवा. ही डब्बी अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी आपण एखादं लाल किंवा हिरव्या रंगाचं कापड अंथरलं तरीही चालेल. तर सातत्याने ह्याने पैसा वाढत राहतो. तिजोरीत कधीही आपल्याला खाली दिसणार नाही, भरलेली तिजोरी आपल्याला दिसेल, कधीही रिकामी तिजोरी दिसणार नाही. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतात की चांदीची डब्बी खरेदी करणं आम्हाला शक्य नाही, तर मी तुम्हाला सांगते, जर का चांदीची डब्बी खरेदी करणं शक्य नसेल तर एक लाल रंगाची 20 रुपयाची नोट घ्या.
लाल रंगाची नोट असते किंवा लाल रंगाची नोट नसेल तर त्यासाठी कोणत्याही नोटीवरती थोडासा कुंकू घाला आणि कुंकवाने ही नोट थोडीशी लाल करून घ्या. 5 किंवा 7 मगजबिया आपण ह्याच्यावर ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर ही नोट गुंडाळून घ्यायची आहे. नोट गुंडाळायची आणि लाल रंगाच्या धाग्याने ती व्यवस्थित बांधायची आहे आणि अशी नोट आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता किंवा आपल्या तिजोरीत कॅश बॉक्समध्ये सुद्धा ठेवली तरीही चालेल. आपण जिथे पैसे ठेवतो तिथेच ठेवा. तर ही जी मगजबी गुंडाळलेली नोट आहे ती सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचं पॉकेट कधीही रिकामं ठेवणार नाही. तर अशा पद्धतीने ह्या नोटाचा आपल्याला वापर करायचा आहे किंवा ह्या चांदीच्या डब्बीचा व्यवस्थितपणे वापर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय केल्याच्या नंतर बघा आपल्या जीवनातल्या ज्या पण काही संकट असतील, माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर होत नसेल किंवा आपल्याकडे येत नसेल किंवा मार्ग आपल्याला दिसत नसेल तर हे सर्व मार्ग मोकळे होतील, माता लक्ष्मी स्थिर होईल. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच जाऊन व्हॉट्सअपवर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.